नमस्कार मंडळी, माझा अंदाज इतक्या लवकर खरा होईल याची शक्यता खुद्द मलाही नव्हती, पण ते झालं. सव्वीस जून रोजी मी एक व्हिडिओ केला होता की मोदी भाजप अजून एक लढाई जिंकले, राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाले. राहुल गांधी हे विरोध यांचं हे विरोधी पक्षनेते होणं हे भाजप आणि मोदी यांच्या पथ्यावर कसं पडणार आहे असं विवेचन मी त्या व्हिडिओत केलं होतं. आणि बघा मित्रांनो, काल माझा तो अंदाज शंभर टक्के खरा ठरला. राहुल गांधी पहिल्यांदाच काल लोकसभेमध्ये सभागृह नेता या नात्याने बोलले आणि आता राहुल गांधींना रोखायचं कसं असा प्रश्न खुद्द इंडी आघाडीलाच पडलेला आहे. कारण राहुल गांधी असं बडबडत बसले तर आपलं काही खरं नाही हे आता इंडी आघाडीतील घटक पक्षांना कळून चुकलेलं आहे. पण राहुल गांधी विरोधी पक्ष नेते आहेत आणि त्यामुळे ते जे काही भूमिका लोकसभेत मांडतील त्या भूमिकेला प्रत्येक वेळेस पाठिंबा द्यायचा का, की आम्ही राहुल गांधींशी सहमत नाही असं सांगायचं, अशा द्विधा मनस्थितीमध्ये हे इंडी आघाडीतले घटक पक्ष पडलेले आहेत. आणि हे सगळं भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काही हिंदूंनी काँग्रेसला मतं दिली आणि म्हणूनच त्यांच्या नव्याण्णव जागा आल्या, काँग्रेसच्या जागा वाढल्या. का दिली मतं? अर्थातच राहुल गांधी यांनी खटाखटचं जे आश्वासन दिलं होतं त्याला भुलून ही मतं दिली. पण आज राहुल गांधी त्याच हिंदूंचे पांग फेडतायत. काय म्हणून पांग फेडतायत? तर हिंदू हा हिंसक आहे, हिंदू हा आक्रमक आहे असं सांगून राहुल गांधी यांनी त्या सगळ्या हिंदूंचे पांग फेडले ज्यांनी राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाला मतं दिली. इतकंच नाही मित्रांनो, तर इंडी आघाडीला मतं दिली त्या सगळ्यांचे पांग काल राहुल गांधी यांनी लोकसभेत फेडले. खरं म्हणजे राहुल गांधी हे विरोधी पक्ष नेते आहेत आणि त्यामुळे फॅक्टवर आधारित असं भाषण त्यांचं लोकसभा लोकसभेत अपेक्षित होतं. पण राहुल गांधी यांनी फॅक्टवर भाषण केलं नाही.
rahulgandhi यांना ती संधी वाटली की आपल्याला संधी मिळालेली आहे आणि rahulgandhi विसरले की आपण सभागृहात भाषण करतो, आपण कुठेही रस्त्यावर भाषण करत नाही आहोत, तर सभागृहात भाषण करतो. आणि rahulgandhi हे काही फोटो घेऊन आले. खरं म्हणजे लोकसभेत असेल किंवा सभागृहात भाषण करताना असे फोटो दाखवणं हे नियमबाह्य आहे. लोकसभा अध्यक्षांनी त्यांना तशी ताकीदही दिली, पण rahulgandhi हटले नाहीत. त्यांनी फोटो दाखवून भाषण केलं. इतकंच नाही मित्रांनो, तर rahulgandhi यांनी कुठेतरी अभय मुद्रा काढली आणि शंकरापासून तर प्रॉम्प्रेट मोहम्मदांपर्यंत प्रत्येक जण अभय मुद्रेत कसे आहेत हे सांगितलं. गुरु नानक असतील, येशू ख्रिस्त असतील, हे सगळे कसे अभय मुद्रेत आहेत असं सांगितलं. पण rahulgandhi एक गोष्ट विसरले की पॉम्प्रेट मोहेम म्हणजे मोहम्मद पैगंबर हे अभय मुद्रेत आहेत हे rahulgandhi यांना कसं कळलं? कारण इस्लाममध्ये कुठलीही प्रतिमा त्याला विरोध आहे, ते मान्य नाहीये. अशा वेळेस rahulgandhi बोलले की मोहम्मद पैगंबर पैगंबर हे अभय मुद्रेत आहेत आणि इथे त्यांनी इस्लामचा पण अपमान केला. खरं म्हणजे rahulgandhi यांचं ते भाषण, लोकसभेचं भाषण हे हिंदूंना खाली दाखवण्यासाठी केलेलं भाषण होतं. हिंदूंवर टीका करायची, हिंदू धर्मावर टीका करायची आणि मुसलमानांना खुश करायचं असं rahulgandhiंची नीती आहे. आणि ही नीती rahulgandhi मागच्या अनेक महिन्यांपासून सातत्याने वापरतायत. जितकं म्हणून हिंदूंना घालून पाडून बोलता येईल तेवढं बोलायचं, जेणेकरून मुसलमान खुश होतील. आणि काल संसदेतही त्यांनी तेच केलं. त्यांनी हिंदूंना हिंसक, आक्रमक म्हटलं. त्यावेळेस त्यांचा हेतू तोच होता की मुसलमान आपल्यावर खुश होतील आणि त्यांची मतं मिळतील. या मागच्या लोकसभा निवडणुकीत जी काँग्रेसला नव्याण्णव जागा मिळालेल्या आहेत या मुसलमानांच्याच मतांवर मिळालेल्या आहेत आणि त्यामुळे हिंदूंना खाली दाखवून जास्तीत जास्त मुसलमानांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी rahulgandhi हे काल संसदेत किंवा लोकसभेत बोलले. आणि ते करताना मात्र एक विसरले की rahulgandhi यांनी मोहम्मद पैगंबर हे देखील अभय मुद्रेत आहेत असं म्हणून इस्लामचा देखील अवमान केला.
जे माहीत नाही, ज्याच्याबद्दल आपली अक्कल नाही, तिथे अक्कल पाजळणं हे राहुल गांधींचं कर्तव्य आहे. आणि म्हणून कदाचित त्यांना पप्पू म्हटलं जातं, ते काही चुकीचं आहे असं मला तरी वाटत नाही. तेच झालं काल संसदेमध्ये आरोप करताना rahulgandhi यांनी सत्ताधारी पक्षांच्या हाती कोलीत दिलं आणि मग या राहुल गांधींचा आता बचाव कसा करायचा असा प्रश्न इंडी आघाडीतील घटक पक्षांना पडला. मागच्या काही दिवसांपासून, म्हणजे जेव्हापासून संसदेचं अधिवेशन सुरू आहे तेव्हापासून सातत्याने सातत्याने मित्रांनो राहुल गांधींचं समर्थन हे इंडी आघाडीतले पक्ष करतायत. आता rahulgandhi यांनी हिंदू धर्माचा अपमान केला, इस्लामचाही अपमान केला, अशा वेळेस राहुल गांधींचं समर्थन करण्यासाठी हे पक्ष पुढे येणार आहेत का? नाही येणार. आणि इथे या इंडी आघाडीतल्या पक्षांची जबरदस्त गोची झालेली. rahulgandhi केवळ धर्माबद्दल बोलले नाहीत, तर त्यांनी इतर मुद्द्यांनाही हात घातला आणि प्रत्येक वेळेस ते खोटं बोलत होते. कारण आपण जे आरोप करतो त्या आरोपाचे पुरावे देणं आवश्यक असतं. आणि प्रत्येक वेळेस केंद्र सरकारचे मंत्री, मग ते पंतप्रधान असतील, गृहमंत्री अमित शाह असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, कृषी मंत्री शिवराज सिंग असतील, हे प्रत्येक वेळेस राहुल गांधींना टोकत होते की तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही जे आरोप करताय त्याचे पुरावे सांग द्या. पण rahulgandhi मात्र घोड्यावर बसले होते आणि ते आरोप करतच राहत होते. त्यांनी ना हिंदू धर्माची माफी मागितली, ना त्यांनी केलेल्या आरोपाबद्दल पुरावे देतो असं सांगितलं. rahulgandhi हे ठरवून आले होते की हिंदू धर्माचा अपमान करायचा, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अपमान करायचा, भाजपचा अपमान करायचा आणि त्यासाठी त्यांनी विरोधी पक्षनेते पदावरून संसदेत भाषण केलं. आणि एक उदाहरण म्हणेन किंवा एक त्यांच्या दृष्टीने आदर्श प्रस्थापित केला, कारण त्याच आदर्शावर चालत मग महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी चक्क शिवीगाळ केली. आहे की नाही गंमत? आदर्श कोणाचा घेतला? अर्थातच rahulgandhi यांचा घेतला. विरोधी पक्ष नेते कोणाचे? तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे. पण आपले मालक तिथे असं बोलतायत, मग आपण त्याच्यापेक्षा चार पावलं पुढे का जाऊ नये असं समजून अंबादास दानवे यांनी विधान परिषदेत चक्क शिवीगाळ करून टाकली.
आहे की नाही? इथे लक्षात येतं मित्रांनो की rahulgandhi हे तर काँग्रेसला शंभर टक्के बुडवणारच आहे. आणि इतकंच नाही पण इंडी आघाडीतल्या पक्षांनाही बुडवणार आहेत. आता राहुल गांधींच्या समर्थनार्थ जर इंडी आघाडीच्या घटक पक्षातील नेते आले तर एक होणार आहे. जो हिंदू ज्याची कीव करावीशी वाटते की ज्याने अशा लोकांना मतं दिली, तो हिंदू या सगळ्यांपासून निश्चित दुखावला जाणार. अर्थात हे शंभर टक्के मी सांगू शकत नाही, कारण पुन्हा राहुल काहीतरी खटाखटची योजना आणतील आणि हे हिंदू जे धर्म सोडून किंवा धर्माभिमान सोडून चार पैशाच्या मागे लागतात ते पुन्हा राहुलकडे जातात. पण एक गोष्ट इथे तुम्हाला निश्चित सांगतो की जो होता है वो अच्छे के लिए होता है. आज rahulgandhi वाबाडे काढतायत, कोणाचे? काँग्रेस पक्षाचे वाबाडे काढतायत, इंडी आघाडीतल्या घटक पक्षांचे वाबाडे काढतायत. आणि जो हिंदू काही पैशांसाठी काँग्रेसकडे गेला त्या हिंदूला लाज वाटेल असं कृत्य करतायत आणि ही खरी गंमत आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.